तर नमस्कार सगळ्यांक, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आणि आता पाडव्याच्या शुभेच्छा, कित्याक आयज आसा आमचो पाडवो. तर मी तुमकां आयज आमच्या गोठ्यांतलो गोठो दाखयता. एक त्या निमतान लोक करतात, तो आयज आमच्या मम्मीन केलो बारीकसो एक गोठो. आणि तसंच मी तुमकां आमची गाय दाखयता आणि मयूनय आमच्या केलो तोय तुमकां दाखयता. बघा तर चला. तर ह्यो बघा आमचो गोठ्यांतलो गोठो. तर अशा प्रकारे बारीकसो आमचो आयचो गोठो. तर ह्या म्हाका की ह्या एका म्हाका कार्ड ह्या दिसता गोरवा न्हू.
दोन चार गोरू आणि योग राखणो.
चार गोरवा आणि राखणो घे मा. तर ही चार गोरवा राखणो करूंक ना आणि ती एंट्री बघा.
काठी बावटो कसो करतो.
हा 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 हो बघा, असं करतात गोठो आयच्या निमतान. तर आता जो गोठो बघल्यात त्याचो आर्टिस्ट आणि आर्ट ही बघा आमची लक्ष्मी. राव राव गो. तर पाडव्याच्या निमतान आमच्या गोरवांक आमी दितो तो आयच्या दिसा पोळो. बघा हो बघा पोळो. चला तर आमच्या लक्ष्मीक देऊया. ये घे आमची लक्ष्मी बघा. घे मगो. घे. बघा कोणी झाला सोपयला रोकडाच सोपयले मगो. ही आमची लक्ष्मी. तर आमचं तुम्ही गोठो बघल्या, आता तुमका दाखवते मी मयू गेलो गोठो बघा. आणि ही आमची मावशी बघा, मावशी बघा कशी सुपर काय जायते गे असुट्ट बाजरी बाजरी खंय लागना ना मगे आमच्या. तूं खडे घाली ती जोंधळे. बरं बरं. दिवो आणि ही जावन आसा एंट्री. आणि हेतून आहा तुका दोन राखणे. ए राखणे बरे हाडल्यात मरे खंयच्यान. होय बघा मस्त पैकी गोठो. जय जय जय. आणि हय बघा ह्या तेंच्यांनी दोन वासरां केली आणि हयसर ह्या काहीतरी केला. आणि हे दोन राखणे बघा मस्त पैकी. त्या निमतान आमी का पोळे काडतो न्हू, ते दाखोवंक जाय न्हू पाडव्याचे. काड बघूया, ह्यो काडून दाखोवंक तो बरो आहा मा, नाल्यार आपलो दसांग आहा. बघा घालतो घालतो. हे बघा असे पाडव्याच्या निमतान पोळे काडून पहिलो मान आमच्या गोरवांचो ना रे, मगे आमी खातो.
तर असे व्हिडिओ खूप सारे बघपाक आणि गावातल्या आमची गोष्टी बघपाक व्हिडिओ लायक, शेअर आणि सबस्क्राईब करूंक विसरांक नाका. चला.